तर म्हणेन लक्ष्मी विरुद्ध सरस्वती. आमचा उमेदवार एक सुशिक्षित उमेदवार आहे, एक डायरेक्टर आहे बँकवर आणि लोकांमध्ये असलेला उमेदवार आहे. त्यामुळे मी तर म्हणेन लढाई आम्ही लढतो. लढाई आम्ही कुठल्याच लढाईला सोपी लढाई समजत नाही. प्रत्येक लढाई ही आम्हाला महत्त्वाची असते आणि त्या पद्धतीने आम्ही लढतोय. उद्याचा 16 तारीख तुम्हाला कळेल लढाई कशी झाली.
आणि तुमच्या पण अनुभव आहे तीन वेळी तुम्ही निवडणूक त्याच्याबद्दल काय सांगाल नेमकं?
बघा, मी त्याचा फायदा नक्कीच होईल, कारण जनतेने आजपर्यंत
त्याचा फायदा किती होणार? तुमचं काम बघितलं आहे.
माझं काम बघितलंय, म्हणून तर मी माझ्या प्रत्येक निवडणुकीत माझा मतदानाचा ओघ वाढतोय. मी 10,500, मग 11,500 आणि लास्ट मी 14,000च्या आसपास पोचलेलो तिसऱ्या निवडणुकीला आणि त्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे. आज पूर्ण विभागात फॉर्म भरून निघत असताना खूप जनतेचं प्रेम मिळालं. विजय पराजय का त्याला आम्ही मानत नाही. जनता आमच्या पाठीशी आहे, जनतेचं प्रेम आमच्या पाठीशी आहे आणि ते आम्हाला काम करायला, लोकांची सेवा करायला आम्हाला खूप मोठी शक्ती आहे.
महानगरपालिका हम नहीं चुनाव में होता है यार, सर, नेमका काय सांगाल की महानगरपालिकेमध्ये सरकार कोणाचे येणार आहे आणि महापौर कोणाचे होणार आहेत? एक महत्त्वाचा प्रश्न आहे लोकांसाठी.
आमच्यासाठी महापौर मराठीच होणार. कारण काय की मुंबई कॉस्मोपॉलिटन आहे, पण मुंबईमध्ये ती सर्व माणसं आम्ही गेली कित्येक वर्ष आम्ही सामावून घेतले, ते आमचे बांधव आहेत. आजपर्यंत कधीच आमच्यामध्ये विरोधाभास नव्हता. आज माझ्याबरोबर तुम्ही बघाल, पटेल पण आहे माझ्याबरोबर, गुप्ता पण आहेत माझ्याबरोबर आणि हे पण आम्हाला म्हणतात की आम्ही मुंबईत राहतो, आम्ही मराठी आहोत, त्याचा अभिमान आहे. काय बरोबर की नाही गुप्ता? हा अभिमान आहे. पण काय झालंय की ही लढाई ह्याने लावून लावून दिले. निवडणुकीचं राजकारण चालू आहे आणि त्या राजकारणाला ही मुंबई जनता मात दिल्याशिवाय राहणार नाही.
इम्तियाज जलील म्हणताय की बुरखावाला महापौर होणार आहेत, काही दिवस थांबा.
आता बघा, प्रत्येकजण आपापल्या परीने म्हणतोय. आता जलील जर म्हणत असतील तर इकडच्या जे मुसलमान आहेत आणि बाळासाहेब म्हणतात आमचा अझरुद्दीनचा आम्हाला अभिमान आहे ना, तर जो मुसलमान इथं राष्ट्रप्रेमी आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे. पण म्हणून कोणी तोऱ्या आणि